दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ये कैच नहीं, ये मैच नहीं, ये ट्रॉफी हो सकती है. सूर्य को नमस्कार है, ये क्या चमत्कार है.
वर्ल्ड कप अब भारत का है और 150 करोड़ हिंदुस्तानी उतावले हैं. झंडे दिए गाड़, खंबे दिए उखाड़ और भारत ने विश्व कप जेब में डाल लिया है. गौरवपूर्ण बिताया हुआ एक घंटा कीर्ति रहित युगों से कहीं बेहतर है. 11 साल का इंतजार, आज वो इंतजार खत्म हुआ.
Nashik मध्ये गणेशोत्सवाची धामधूम बघायला मिळते आहे. सार्वजनिक गणेश मंडळासोबत घरगुती गणेशोत्सवामध्ये पण वेगवेगळे देखावे सादर करतात. आता आपण सागर आवटे या कुटुंबाच्या घरी आलेलो आहोत. त्यांनी world cup fever T20 world कपच्या बेसवर देखावा सादर केला आहे. आपण जर दृश्यांमध्ये बघितलं तर त्यांनी थेट भारत आणि आफ्रिका संघामध्ये जो अंतिम सामना झाला होता त्याचीच हुबेहूब प्रतिकृती इथे साकारलेली आहे. यामध्ये भारताने जो सुवर्ण क्षण अनुभवला त्याचे क्षणचित्र दाखवण्यात आलेले आहे. बार्बाडोस स्टेडियमच इथे पूर्णपणे दाखवण्यात आलेलं आहे. आपण जर दृश्यांमध्ये बघितलं तर जेही भारतीय प्लेयर आहे त्यांनी जे आनंद साजरा केला होता त्याचे क्षणचित्र या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आपण आता सागर आवटे यांनाच विचारू की त्यांना ही संकल्पना कशी सुचली आणि ते दरवेळेस वेगवेगळे देखावे सादर करतात, तर त्यांचं नेमकं काय आहे, त्यांनी काय हा देखावा सादर केला आणि याच्या मागची त्यांची भूमिका काय, काय सांगाल सागरजी?
दरवर्षीप्रमाणे आम्ही पर्यावरणपूरक देखावा साजरा करत असतो. मागच्या वर्षी आम्ही पावनखिंडाचा देखावा केला होता. त्यावेळेस म्हटलं थोडं वेगळं की जो इंडियाने T20 world cup जिंकलेला 2024चा, त्याचं सेलिब्रेशन विराट कोहली, रोहित शर्माचा जो शेवटचा वर्ल्ड कप होता T20, त्याच्यानंतर म्हटलं काहीतरी करावं की लहानपणापासून क्रिकेटची आवड होती, त्या हुबेहूब देखावा सादर करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात माझे मित्र राहुल फॅब्रिकेशनचे राहुल गायकवाड यांनी मला एक छोटीशी मदत केली की सेटअप कसा उभा करावा लागेल. त्याच्यामध्ये त्यांनी ॲल्युमिनियममध्ये 6 mmमध्ये थोडं असं स्ट्रक्चर, म्हणजे आपण राऊंडमध्ये मोजमापच्या हिशोबाने 42 बाय 42 आणि ग्राउंडचं जे असतं 27 बाय 27, ते ग्राउंडमध्ये स्क्वेअरमध्ये मोजमाप करून एक सेटअप उभा केला ॲल्युमिनियमच्या ह्याच्यात. मग बाकीचं मी कलर पेंट काही गोष्टी मार्केटमध्ये भेटत होत्या, समजा उदाहरण स्टेडियममध्ये गाड्या पाहिजे, पार्किंगची सोय पाहिजे, एंट्री करताना लाल कार्पेट पाहिजे, त्याच्यानंतर प्लेयर कशी उभा करायची, मॅच कोणची दाखवायची, भारत पाकिस्तान दाखवायची का फायनल दाखवायची. मग त्यानंतर ते सिलेक्शन झालं, मग भारत आफ्रिका आपण मॅच दाखवली, जी फायनलला एकदम टफ फाईट होती, म्हणजे इंडिया हारणार का काय असं करोडो देशवासियांचं जे टीव्हीवर लक्ष लागून होतं, त्या अनुषंगाने आपण ती आफ्रिका आणि भारताची T20 final दाखवली. त्याच्यात बुमरानी विकेट घेतलेली, त्याच्यानंतर सूर्यकुमारनी जो कॅच पकडला म्हणजे ट्रॉफीच पकडली थोडक्यात, मॅच नाही तर ट्रॉफीच घेतली, असा तो व्ह्यू दिलेला आहे. आपण हार्दिक पांड्यांची मोमेंट दाखवली. त्याच्यानंतर विराट कोहलीचं जे सेलिब्रेशन आहे की मॅच जिंकल्यानंतर किंवा विकेट गेल्यानंतर जो विराट कोहली सेलिब्रेशन करतो ती थीम आपण दाखवली. त्या निमिषाने पूर्ण स्टेडियमला जसं लुक असतो, लाईट असेल, LED असेल, प्रेक्षक असेल, जे सेलिब्रेशन करतात की एंट्री गेट असेल, नंतर ग्राउंडचं जे ॲड असेल, बाउंड्री लाईन असेल, आपण हुबेहूब स्टेडियमचा व्ह्यू देण्याचा पूर्णपूर्ण प्रयत्न केला आहे. याच्यात भरपूर अडचणी आल्या, मार्केटमध्ये काही गोष्टी मिळाल्या नाही, त्या आपण तयार पण केल्या घरगुतीच्या हिशोबाने, कटआउट वगैरे.
तर आपण बघू शकतो, सागर औटे यांनी पूर्ण माहिती दिलेली आहे की हा देखावा सादर करताना त्यांना कोणत्या कोणत्या त्रुटी आढळल्या, त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यावर कशी मात केली आणि हा देखावा पूर्ण केलेला आहे. त्यांच्या देखाव्याची चर्चा संपूर्ण Nashik शहरात आहे. कॅमेरामन धनंजय खांबेकरसह करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.